नमस्कार, माझे नाव किसन धोंडू बारामते, राहणार धामणवन, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर, देवंडी परिसर. मी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली 125 नंबर नावाची दप्तरी चं बी पेरण्यासाठी रोपवाटिका आदिवासी तयार रोपवाटिका तयार केली आहे. त्यामध्ये रोप पेरून आज जमतेम ते 8 दिवसात तयार झालेलं आहे. पुढील 10 दिवसात ते लागवडीसाठी तयार होणार आहे. त्यासाठी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली ह्या पद्धतीने रोप तयार करून सर्व शेतकऱ्यांनी अशाच पद्धतीने रोपे तयार करावे आणि त्या रोपामधून आम्ही स्वतः अनुभव घेतला आहे, परंतु तुम्ही अनुभव घ्या आणि अशा प्रकारचे रोपे तयार करा. त्यासाठी आम्ही अनुभवलेल्या या गोष्टीतून तुम्हाला पण फायदा होईल आणि आम्हाला पण फायदा होईल. त्यासाठी धन्यवाद.